इर्लेवाडी येथे बिरोबा यात्रेनिमित्त भव्य जंगी कुस्त्यांचे आयोजन मोठ्या उत्साहात संपन्न. विठ्ठल बिरुदेव केसरी कुस्तीचा मानकरी अमित जगदाळे पंच्याहत्तर हजार व चांदी गदा मानकरी. वैराग प्रतिनिधी. दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजीची इर्ले इर्लेवाडी तालुका बार्शी येथे बौद्ध पौर्णिमेला विठ्ठल बिरुदेव ग्रामदैवत भव्य यात्रा भरते. यात्रेनिमित्ताने स्वप्नील देवकते तसेच दत्तात्रय डुरे उर्फ भैया डुरे व मित्र परिवार यांच्या सहकार्याने तीन वर्षापासून या जंगी कुस्ती फडाचे आयोजन करण्यात आले होते. यात्रेला मुंबई, पुणे तसेच सोलापूर जिल्ह्यातील सर्व जाती धर्माचे लोक येथे उपस्थित राहून हा उत्साह मोठ्या संख्येने उपस्थित राहून साजरा करतात. बिरोबा हे देवस्थान जागृत देवस्थान म्हणून त्याची ख्याती आहे. इर्ले, इर्लेवाडी या दोन्ही गावात पालखी मिरवणूक निघते. यात्रेची सांगता कुस्तीच्या फडाने होते. या कुस्तीच्या फडामध्ये सुनील जाधव यांच्या विरुद्ध यामध्ये अमित जगदाळे जिंकले. या पैलवानाने प्रथम बक्षीस रोख रक्कम पंच्याहत्तर हजार रुपये व चांदीची गदा त्यांना देण्यात आली. द्वितीय बक्षीस कुस्ती श्रीपाद ढेकळे कुर्डुवाडी यांच्यामध्ये भैया धुमाळ कंदर यांच्यामध्येही झाली. यामध्ये श्रीपाद ढेकळे कुर्डुवाडी यांनी एक्कावन्न हजार रुपयांचे बक्षीस पटकावले. तृतीय क्रमांक पैलवान प्रवीण वाडेकर विरुद्ध रणजित सोनवणे यांच्यामध्ये ही कुस्ती झाली. यामध्ये रणजित सोनवणे हे जिंकले. त्यांना रोख पंचवीस हजार रुपयांचे बक्षीस यावेळी देण्यात आले. यावेळी या सर्व बक्षिसांचे वितरण वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे तसेच गोपनीय विभागाचे किसन कोलते तसेच पत्रकार बलभीम लोखंडे व या कुस्ती फडाचे आयोजक स्वप्नील देवकते व भैया डुरे व मित्र परिवार यांच्या वतीने यांच्या उपस्थितीमध्ये देण्यात आले.